नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ग्रामसेवक भरतीसाठी महत्त्वाचे मित्रांनो कृषीविषयक जो काही घटक आहे ह्या घटकाविषयी आपण महाराष्ट्रातील फळ संशोधन केंद्र या ठिकाणी पाहणार आहोत. ग्रामसेवक बनायचं असेल तर मित्रांनो अशा स्वरूपाचा अभ्यास करणं हे तुमच्यासाठी गरजेचं असणार आहे. असेच प्रश्न मित्रांनो तुम्हाला परीक्षेला विचारले जातील. तर ग्रामसेवक भरतीमध्ये फळ संशोधन केंद्र कृषी घटकाअंतर्गत फळ संशोधन केंद्राविषयी आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा, महाराष्ट्रातील फळ संशोधन केंद्र या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही ग्रामसेवक या पदाचा प फॉर्म भरला असेल तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला, म्हणजे जे पेसा क्षेत्र जिल्ह्यामध्ये जे की तेरा जिल्हे येतात या तेरा जिल्ह्याच्या परीक्षा या ठिकाणी होणार नाही, त्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला त्यावर ते डिपेंड करतं. जर तुम्ही या तेरा जिल्ह्याव्यतिरिक्त फॉर्म भरला असेल तरच तुमच्या परीक्षा या ठिकाणी होणार आहेत. आता ते कोणती तेरा जिल्हे आहेत त्यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवले, त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा, महाराष्ट्रातील फळ संशोधन केंद्र या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर पहा, फल उत्पादन व वनशेती संशोधन केंद्र कुठे आहे अशा स्वरूपाचा प्रश्न जर तुम्हाला जर विचारला किंवा जोड्यालावर सुद्धा आधारित तुम्हाला यावर प्रश्न विचारले जातील, लक्षात ठेवा. फल उत्पादन व वनशेती संशोधन केंद्र कुठे आहे तर इगतपुरी, इगतपुरी कुठे आहे तर ते नाशिक जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर फळ संशोधन केंद्र या ठिकाणी पहा, फळझाडे संशोधन केंद्र, फळझाडे संशोधन केंद्र असा जर प्रश्न जर विचारला तर ते गणेशखिंड पुणे या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सीताफळ संशोधन केंद्र कुठे आहे, सीताफळ संशोधन केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये असं जर विचारलं तर तुम्हाला बीड या जिल्ह्याचं उत्तर लिहावं लागेल आणि ते ठिकाण जर विचारलं तर ते अंबाजोगाई, किंवा असं सुद्धा विचारलं जाईल की सीताफळ संशोधन केंद्र अंबाजोगाई या जिल्ह्यामध्ये असून अंबाजोगाई हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा अंबाजोगाई या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणतं फळ संशोधन केंद्र आहे असा सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर चिकू संशोधन केंद्र कुठे आहे तर चिकू संशोधन केंद्र आवासवाडी खेड रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये चिकू संशोधन केंद्र आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर अंजीर संशोधन केंद्र कुठे आहे तर अंजीर संशोधन केंद्र जाधववाडी पुणे या जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर सुपारी संशोधन केंद्र कुठे आहे तर पहा, सुपारी संशोधन केंद्र खूप वेळेस विचारलेलं आहे. सुपारी संशोधन केंद्र जे आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये? सुपारी संशोधन केंद्र श्रीवर्धन रायगड या जिल्ह्यामध्ये सुपारी संशोधन केंद्र आहे. सुपारी उत्पादनामध्ये जगामध्ये भारताचा पहिला क्रमांक लागतो हे सुद्धा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर काजू संशोधन केंद्र कुठे आहे तर वेंगुर्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काजू संशोधन केंद्र आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. काजू उत्पादनामध्ये सिंधुदुर्ग हा जिल्हा महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकावर आहे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर नारळ संशोधन केंद्र कुठे आहे तर नारळ संशोधन केंद्र भाटे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नारळ संशोधन केंद्र भाटे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. आणि नारळ उत्पादनामध्ये महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचं राज्य कुठलं तर नारळ उत्पादन हे महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे मित्रांनो कर्नाटक हे राज्य महाराष्ट्रातील नारळ संशोधन केंद्र नारळ नारळ उत्पादनामध्ये पहिल्या क्रमांकाचं राज्य कुठलं आहे तर ते कर्नाटक राज्य आहे. केळी उत्पादनामध्ये महाराष्ट्र भारतातील पहिलं राज्य कुठलं असा जर प्रश्न जर विचारला तर केळी उत्पादनामध्ये भारतातील पहिलं राज्य आहे मित्रांनो तामिळनाडू हे सुद्धा लक्षात ठेवा.
त्याच्यानंतर डाळिंब संशोधन केंद्र कुठे आहे? तर डाळिंब संशोधन केंद्र सोलापूर या जिल्ह्यामध्ये डाळिंब संशोधन केंद्र आहे. त्याच्यानंतर आंबा संशोधन केंद्र कुठे आहे? तर देवगड या ठिकाणी आंबा संशोधन केंद्र आहे. त्याच्यानंतर लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्र कुठे आहे? तर काटोल नागपूर या ठिकाणी लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्र काटोल नागपूर या ठिकाणी. लिंबामध्ये कोणते आम्ल असते हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्याच्यानंतर फुलशेती पहा, फुलशेती संशोधन केंद्र कुठे आहे? तर फुलशेती संशोधन केंद्र चास अहमदनगर या ठिकाणी फुलशेती संशोधन केंद्र चास अहमदनगर या ठिकाणी. द्राक्ष संशोधन केंद्र कुठे आहे? तर पिंपळगाव बसंत नाशिक या जिल्ह्यामध्ये द्राक्ष संशोधन केंद्र आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो महाराष्ट्रातील संशोधन केंद्रे आपण या ठिकाणी पाहिले आहेत. या मित्रांनो प्रत्येक परीक्षेला यावर आधारित एक तरी प्रश्न विचारला जातो. ग्रामसेवक भरतीमध्ये यावर शंभर टक्के एक ते दोन प्रश्न तुम्हाला विचारले जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो लवकरच परीक्षा होणार आहे, जोमान परी या ठिकाणी तयारी करायची आहे तुम्हाला. आता दररोज आपण चार ते पाच व्हिडिओ या ठिकाणी ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या भरतीचे अपलोड करणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.